आज लातूर लोकसभा चे उमेदवार आदरणीय सुधाकरजी शृंगारे साहेब यांनी गेल्या पाच वर्षामध्ये अनेक विकास कामं केलेले आहेत. निष्पाप असा उमेदवार या लातूरच्या जनतेला लाभलेला आहे आणि शृंगारे साहेबाचं कार्य खूप चांगलं असल्यामुळं पक्षाने शृंगारे साहेबावरती मोठ्या आत्मविश्वासाने त्यांच्यावरती विश्वास ठेवून उमेदवारी दिलेली आहे. म्हणून ह्या बारीला सुद्धा चारशे पारच्या आकड्यामध्ये सुधाकर शृंगारे साहेब सर्वात जास्त मोठ्या संख्येने निवडून येणार आहेत, यात तीळ मात्र शंका नाही. आणि महाविकास आघाडीचा जो उमेदवार आहे तो प्रस्थापित महाविकास अधिकार आघाडीच्या लोकांनी हा जाणून बुजून लादलेला उमेदवार आहे चुकीच्या पद्धतीने. त्याचं बोगस सर्टिफिकेट आहे, M B B S degree करण्यासाठी ते काढलेलं सर्टिफिकेट होतं, पण तो चुकीच्या पद्धतीनं अनुसूचित जागेच्या ठिकाणी हा प्रस्थापितांनी उमेदवार लादलेला आहे. म्हणून त्या उमेदवाराला कुणीही आमचा लिंगायत समाज सुद्धा कुठला बळी पडणार नाही आणि आमचा बौद्ध समाज तर शंभर टक्के साहेबाच्या सोबत आहेत आणि आमच्या जळकोटचे सर्व समाज साहेबांना मोठ्या संख्येने या आमच्या भागामधून लीड देऊन बहुसंख्येने बहुमताने विजयी करतील, एवढंच मी या प्रसंगी सांगतो.